जा मुला आनी सदश्य कर, या संविधानामुळं मला माणूस म्हणून जगण्याची आणि विधानसभेचा सदस्य होण्याचा अधिकार मिळाला त्या संविधानाचे निर्माते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सुभेदार मल्लाराव होळकर महाराजा यशवंतराव होळकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले अण्णाभाऊ साठे महर्षी वाल्मिकी महात्मा बसवेश्वर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून मी गोपीचंद हिराबाई कुंडिक पडळकर अखंड हिंदुस्थानातील धनगरांचं आराध दैवत श्री बिरोबाला साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमत्वता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन जय भीम जय मल्हार जय भारत बाळू मामाच्या नावानं सांग भलं